आत्ताची ब्रेकिंग न्यूज. जिल्हा वाशिम, मालेगाव तालुक्यातील मेडशी येथील शांतीनगरमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास 1 वाजता घराला लागली आग. या आगेत घर जळून भस्मसात. आगेचा तांडव एवढा भयानक होता की जवळपासचे घर जर या आगेच्या चपेटात आले असते तर जळून राख होऊन जीवितहानी झाली असती. सुदैवाने लागलेल्या घराच्या आगेत घरातील व्यक्ती हे बाहेरगावी गेले होते. हे घर आकाश डोंगरदिवे या व्यक्तीचे होते. घरातील जीवनावश्यक सामानाची खूप मोठ्या प्रमाणात झाली राख. ही आग आटोक्यात आणण्यासाठी शांतीनगर येथील रहिवाशांनी आरडाओरड करून बकेट, पाईप हातात मिळेल त्याने ही आग विझवण्याचा आपल्या जीवावर खेळून शर्तीने प्रयत्न केला व ही आग विझविली. ही घटना दिनांक 26 फेब्रुवारी 2025 ला घडली. सर्वात लाजिरवाणी बाब म्हणजे जीवाच्या आकांताने 112 या नंबरला मदतीसाठी कॉल करून घटनेची माहिती देऊनही कोणतीही मदत मिळालेली नाही.
टाइम काय झाला सांग, टाइम काय झाला?
1:05.
संध्याकाळचे. दाखव बरं फोन लाव.
माझे बॅलन्स आहे.
पैसे झालेच नाही. मा मोबाईल आण ना, मा मोबाईल बंद आहे. मी आत्ताच तर आलो रे बाबा.